बातमी आहे शरद पवार यांच्या संदर्भातील आजच्या बैठकीमध्ये पुढची रणनीती ठरवणार शरद पवार यांनी म्हटलेलं आहे निकाल लागलेला आहे आणि त्यानंतर आता अनेक अंतर्गत घडामोडी या घडायला सुरुवात झालेल्या आहेत आजच्या बैठकीमध्ये पुढची रणनीती ठरवणार असल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे मात्र महत्वाचं वक्तव्य ते म्हणजे चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांच्याबद्दल मात्र चर्चा नाही शरद पवार यांनी हे मोठं वक्तव्य केलं खरीद खरीदे साहब का फोन आ गया शाम को की आवश्यकता है छो का हफ्ते में मीटिंग बुलाई है राज्य के जितने हमारे साथी हैं सभी को वहाँ निमंत्रित किया है वहाँ हम बैठ कर आगे की रणनीति तय करेंगे जो कोई डिस्कशन हुआ कोई चाहे हो हो या डिस्कशन होण्याची डिस्कसन होता पंतप्रधान पदा पद द्यावं अशी त्यांच्या मंत्र्यांना मागणी केली जात आहे तुम्हाला तुमच्याकडे आला पीएमस्थाना

क्योंकि ये इशू अगर नीति में जो तय हो जाएगा इस लाइन पर हम जाएंगे अभी हमने बातें नहीं की तो कहे के लिए किसी का नाम ले